अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव अवधूत श्री गुरुदेव.
तर मंडळी, आज आपण करणार आहे शेवग्याच्या शेंगाचं भजी. हे कसं करायचं हे आपण बघणार आहे ह्या रेसिपीमध्ये. तर ही रेसिपी आजची पूर्ण सगळी बघा तुम्ही. शेंगा काढून घेऊ आधी.
तर आपण झाडाच्या मस्तपैकी ताज्या ताज्या भरपूर अशा शेंगा घेतल्या ना, कट करून घेऊ. शेंगात मीठ टाकलं आणि पाणी थोडं घालून चांगलं आता आपल्याला उकडून घ्यायच्यात शेंगा. तर शेंगा शिजलेत, खाली काढून घेऊ आता आपण.
शेंगा मी एका वाटीत काढून घेते, गार होतेला म्हणजे, आणि आपल्याला हे पाणी पीठ भिजवायसाठी वापरायचे. तर एका भांड्यात आपण डाळीचं पीठ काढून घेऊ. जिरं, अर्धा चमचा ओवा, हातावर आपल्याला चांगलं चोळायचं आणि मग टाकायचं. चवीनुसार मिरची पावडर, हिरवी मिरची पण टाकू शकता तुम्ही. थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. तर मीठ आपण शेंगा शिजताना पण घातलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्याच्यात वापरणार आहे, त्याच्यामुळं मीठ बेतानच टाकायचं. आता हे चांगलं मिसळून घेते आणि हे पाणी घालून घेते.
तर हे पाणीसुद्धा लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. शेवग्याचे शेंगा, शेवग्याचं झाड हे आपल्यासाठी एक निसर्गाने दिलेलं वरदान आहे. शेवग्यामध्ये बरेच जीवनसत्व असतात, बरेच मिनरल्स असतात, त्यामुळे ते आपल्या शरीराला लय फायदा आहे. वातविकारामध्ये शेवगा हे आपल्यासाठी एक वरदान आहे. मूत्राशयाच्या विकारामध्ये सुद्धा शेवग्याच्या मुळ्यांचा वापर, शेवग्याच्या पानांचा वापर केला जातो. मुतखड्यामध्ये सुद्धा मुतखडा बाहेर पडायला, ज्यांना दुखणं आहे, गुडघेदुखी, सांधेदुखी, त्यांनी शेवग्याच्या पानांच्या भाजी करून खावी, शेवग्याच्या शेंगाची भाजी करून खावी, ही त्यांच्यासाठी लय फायदेशीर शेवगा. मुतखडा असेल तर शेवग्याच्या मुळ्यांचा काढा करून प्यावा, शेवग्याच्या पानांचा रस काढून प्यावा, त्यांनीसुद्धा मुतखड्यामध्ये चांगला फायदा होतो, चांगला आराम पडतो.
तर पीठ चांगलं भिजवून घेतलंय आपण आता. आणि ह्याच्यात तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही कांदा लसूण सुद्धा टाकू शकता, पण मी टाकणार नाही कारण आमच्या आई खात नाहीत कांदा लसूण.
आणि शेवग्याचं एक दुसरं म्हणजे शेवगा हा थोडा उष्ण आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी शेवग्याच्या शेंगाचं जास्त सेवन नाही करायचं. अधूनमधून घेतलं तर चालतं, पण हे उष्ण प्रकृतीत आहे आणि पित्त वाढवणार आहे.
तर पीठ आपलं असं चांगलं भिजवून घेतलंय आणि आपण इथलीच ताजी ताजी कोथिंबीर काढू जरा.
तर परत चुलीला जाळ लावला चांगला आणि कढई गरम झाली की आपण तेल वतू. तर मी पीठ थोडंसं सोडून बघितलं, तेल चांगलं गरम झालंय. तर आता हे 2-4 शेंगा आपण पिठात टाकून घेऊ आणि चांगले बुडवून सोडून घेऊ. चांगलं तळून झालं, काढून घेऊ आता.
तर त्याच्यासोबत आपण केले ते कांद्याचं भजी पण केले ते.
थोडं शिल्लक पीठ राहिलेलं त्यात कांदा चिरून टाकलाय,
हां, त्यात कांदा चिरून टाकला आणि थोडं भजी आपलं कुरुम कुरुम खायला मस्त. आणि तिकडं आपण शेवगा भजी केले ते.
शेवग्याचे भजी केलेत.
आता ती शेवगा भजी कसं खायचं तुम्हाला व्यवस्थित सांगतो मी.
चला
तर आता आपण बघू दोन्ही भजी बघू खाऊन कसं लागतं ते. कांदा भजी तर चांगलं लागणार होतं आधी.
ती खाऊन बघा आधी, ती
बरं, आधी ही खाऊन बघू आधी. तर ही गार झालेला आहे. तर या अशा पद्धतीने तुमचा एक शेवगा भजी तयार होणार आहे. ह्याला कसं खायचं तर ह्याला ज्या टायमाला तुम्ही चावता त्या टायमाला त्या शेंगाच्या आतलं जे बी आहे शेवग्याचं ती सुद्धा आलं पाहिजे. जर ती जर आलं मग तुम्ही ह्याची शेवग्या भजीची चव तुम्हाला एक नंबर लागणार. परत उलटं करायचं, हा, मी अशा पद्धतीनं तुम्हाला शेवगा भजी खायचा आहे. एक नंबर झाला आहे. म्हणजे शेवग्याची शेंगाची चव त्यात बराबर येते. हे खायला जर जमलं तर तुमची रेसिपी सक्सेस झाली म्हणून समजा. खायला नाही जमलं तर तुमची रेसिपी चुकले. ही रेसिपी खाण्यावर आहे, जी खाणाऱ्यावर आहे. तुम्ही
आणि चव पण खरंच छान होती ह्याची.
शेवगा भजी मस्त झालं, एक नंबर.
आता हे खाऊन बघा.
ते बी खाऊ. ही तर काय कांदा भजी आहे, सगळ्यांना माहितीच आहे. हे बी चांगलं झालं असणार आहे.
तर आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली, कळवा.
धन्यवाद.